नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे. मित्रांनो, शेतकरी कर्जमाफी संदर्भात महत्त्वाचा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात 7 जानेवारी रोजी GR आलेला आहे. तर त्या GRनुसार कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार आहे त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. मित्रांनो, 2017 2019 या साली कर्जमाफी झालेली होती. मग अनेक शेतकरी या ठिकाणी पात्र झाले होते, काही शेतकरी अपात्र झाले होते. परंतु जे शेतकरी पात्र असूनसुद्धा त्यांना कर्जमाफी मिळालेली नव्हती, ते शेतकरी न्यायालयात गेले, कोर्टात गेले आणि त्या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना न्याय मिळालेला आहे. असे एकूण 5 लाख शेतकरी या ठिकाणी पात्र झालेले आहे. तर मग या 5 ते 6 लाख शेतकऱ्यांपैकी अनेक शेतकऱ्यांना आता हा लाभ सरकारच्या वतीने मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या सर्व शेतकऱ्यांसाठी 6,000 कोटीची आवश्यकता होती. तर सरकारने आता अधिवेशनात पुरवणी मागण्यांमध्ये या शेतकरी कर्जमाफीसाठी 500 कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. त्या संदर्भातला GR आता या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी दिलेले आहे शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी योजना, छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना 2017 यामधील जे शेतकरी पात्र झालेले आहेत, कोर्टाच्या आदेशाने या ठिकाणी त्या शेतकऱ्यांना हे पैसे देणे गरजेचे आहे. त्यासाठी 500 कोटी रुपये वाटप करण्यास अनुमती देण्यात आलेली आहे आणि लवकरच या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. त्या संदर्भातील KYC प्रक्रियासुद्धा या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने या शेतकऱ्यांची करून घेतल्या जाणार आहे आणि DBT मार्फत या शेतकऱ्यांना हे पैसे दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सन 2025-26 मधील खर्चाची जी पूरक मागण्या झालेल्या होत्या डिसेंबर 2025च्या हिवाळी अधिवेशनात, त्यामध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी ही रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे, हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि या शेतकऱ्यांना हे पैसे आता लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. अशा प्रकारची आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी होती. तर मित्रांनो, लवकरच आता जे काही शेतकरी राहणार आहेत, ज्यांना हे पैसे मिळणार नाहीत मागीलसुद्धा, त्यांचे पैसे आता जी शेतकरी कर्जमाफी होऊ घातलेली आहे त्यासोबत इतर शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकणार आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.